नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असाल. एक छोटासा अनुभव शेअर करावा असं वाटतो. बऱ्याच वेळा हॉस्पिटलमध्ये जाणं येणं होतं माझं कामानिमित्तानं, त्याच्यामुळे काय होतं ना, बऱ्याचशा महिला वर्गांमध्ये काय चर्चा चालू आहे, कसं चालू आहे, सध्या काय सुरू आहे हे पटकन लक्षात येतं. आता जवळच एक माझ्या हॉस्पिटलचं मेडिकल मेडिकल आहे, तर त्याच्यामध्ये मला जाणवलं एक आज एक दोन तीन दिवसामध्ये बऱ्याचशा महिलांना गोळी घेण्यासाठी आलेल्या आहेत. कोणती गोळी? पाळी पुढे ढकलण्याची गोळी. का तर गणपती बाप्पा येत आहे, त्यासाठी मैत्रीण मैत्रिणी येत आहे, ही गोळी ती गोळी, किंवा फोनवर विचारणा होते की बाबा ही गोळी घ्यायची का, ती गोळी घ्यायची का, आणि त्या गोळ्या घेतल्या जातात पाळी पाळी पुढे येण्यासाठी, कारण गणपती येणार आहे, त्याची तयारी करायची आणि मग घरात सगळा गोंधळ होतो, त्याच्यामुळं सर्रास गोळ्या घेतल्या जातात. तुम्ही पण असं करता का मैत्रिणींनो, माझ्या बहिणींनो? असं अजिबात तुम्ही करू नका. गणपती हे प्रत्येक वर्षी येतात, पण ज्या गोळ्या तुम्ही घेताय ना त्याच्यामध्ये स्टेरॉइड असतं आणि ते तुमच्या शरीरावर इतका परिणाम करतं. आणि दुसरी गोष्टही मला तुम्हाला सांगायची, तीस ते चाळीसमध्ये इतके प्रॉब्लेम आहेत महिलांना. पिशवी खराब झाली आहे, रक्तस्राव होतोय, पाळी वेळेवर येत नाही आहे, पिशवीच काढायची आहे, इतके प्रॉब्लेम आहे. डेली तुम्हाला सांगते मी तीन ते चार पेशंट पाहते डेली, आणि तीस ते चाळीस वयोगटामधल्याच महिलांचा हा प्रॉब्लेम आहे. कसं आहे बघा मैत्रिणींनो, जुना काळ हा जुना काळ होता, त्यांना ते खाणं पिणं सगळ्या गोष्टी मॅनेज होत होत्या, त्या करायच्या. आता तुमच्या घरातली लोकं तुम्हाला हेल्प करतात. जर तुम्हाला कार्यक्रमामध्ये किंवा काही तुम्ही गणपतीच्या दिवशी समजा जरी तुम्हाला अचानक पाळी आली तरी घरच्या आहेत ना साथ द्यायला, किंवा शेजारच्या आहे, तुमचा काही जो काही प्रसाद आहे, जे काही कार्यपद्धती आहे, तुम्हाला काही विधी करावे लागतात, ते तुमच्या घरातली लोकं मॅनेज करू शकतात आणि सगळं विकत भेटतं. तुम्ही सरळ सरळ गोळ्या घेऊन तुमच्या शरीराची पूर्णपणे वाट लावताय. येते तुमच्या लक्षात? आणि ही छोटी गोष्ट नाही आहे मैत्रिणींनो, कारण काय होतंय ना, आत्ता जी जन जनरेशन आहे ती खरंच आरोग्याच्या बाबतीत खरंच खराब आहे. आपले आईवडील, आपले आजी आजोबा, त्यांचा काळ वेगळा होता, त्याच्यामुळे त्यांना तेवढा त्रास होत नव्हता. पण आत्ता तुम्हालाच करायचं आहे आणि तुम्हाला तुमची आरोग्यशैली उत्तम ठेवायची आहे. तुमच्या मुलांसाठी तुमच्या चांगलं आरोग्य असणं तितकंच महत्त्वाचं आहे मैत्रिणींनो. त्याच्यामुळे गोळ्यांच्या नादी लागू नका. जी काही नैसर्गिक प्रक्रिया आहे ती होऊ दे. तुम्हाला बघा, समजा कधी स्ट्रेस आला किंवा काही आजारी तुम्ही पडले तर तुम्ही गोळ्या घेता, ते ती तो भाग वेगळा आहे. पण ज्या काही नॅचरल प्रोसिजर आहे, ज्या काही नैसर्गिकरित्या आपल्याला देवानी दाखवून दिलेल्या आहेत आणि त्या नैसर्गिकरित्या होऊ द्या प्लीज. त्यामुळं अजिबात तुम्ही गोळ्या घ्यायच्या भानगडीत पडू नका प्लीज.
पटतंय ना? अचानक समजा तुम्हाला काही झालं तर मग तुम्ही काय करणार? त्या गोळ्यांचा इतका शरीरावर परिणाम होतोय ना की एक तर तुम्ही घराचे आधारस्तंभ आहात आणि त्यावेळेस तुम्ही त्या गोळ्या घेऊन तुमच्या शरीराची पूर्णपणे वाट लावताय थोडक्यात. म्हणून मी तुम्हाला जीव तोडून सांगते, तुम्ही अजिबात त्या गोळ्यांच्या नादी लागू नका. आणि तुमच्या घरामधले जरी तुम्हाला फोर्स करत असतील तर मी तर म्हणते थोड्या वेळासाठी त्यांना हा म्हणा, पण तुम्ही गोळ्या खाऊ नका मैत्रिणींनो. कारण कसं आहे ना, पाळी ही नैसर्गिक प्रक्रिया आहे, तिला व्यवस्थित रुटीनमध्ये येऊ दे, तिला व्यवस्थित तिच्या पद्धतीनं होऊ द्या ना सगळं. का तुम्ही शरीराची हेळसांड करताय? आणि हे माझे इतके खराब खराब अनुभव आहेत तुम्हाला सांगते. माझ्या जवळपासच्या मैत्रिणी झालं, हॉस्पिटलमधले पेशंट झालं, मी इतके पाहते ना. आधी दहा वर्षापासून मी काम करते, आधीची गोष्ट वेगळी होती, पण आत्ता सर्रास खूप प्रॉब्लेम होतोय महिलांना. आणि तो फक्त पिशवी, डिलेवरी, I V F ह्या सगळ्या गोष्टींमुळे ना पूर्ण ती स्ट्रेसमध्ये येते. आणि तुम्हाला का तुम्हाला कशाला गोळ्या घेऊन घेऊन स्ट्रेस घ्यायचा आहे? ठीक आहे ना, it's okay. घरातली लोकं आहेत ना तुम्हाला सपोर्ट करायला, तुम्ही त्यांचा फायदा घ्या ना. आणि कशासाठी गोळ्या घ्यायच्या तुम्हाला? तुम्हीच सगळं करायचा ठेका घेतलाय का सांगा ना? तुम्हाला सगळं येतं आणि माझ्याशिवाय होणार नाही, मलाच करावं लागेल. आणि मग गणपती बाप्पाला कसं निवे, गणपती बाप्पाला थोडी साखर जरी तुम्ही ठेवली ना तरी तो गोड मानून घेणार आहे, कळतंय? त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या आरोग्याची शंभर टक्के काळजी घ्या. सणसूद आहे, बाकीचे काय आपले विधी आहे ते प्रत्येक वर्षी येतात आणि त्याला आता सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे. ऑनलाईन साहित्य भेटतं, सगळ्या गोष्टी तुमच्या एका क्लिकवर अवेलेबल आहेत आहेत ना? मग तुम्ही तुमच्या शरीराचं का नाही विचार करत बरं? असं नका करू अजिबात. तुम्हाला तुमच्या शरीराची काळजी घ्यायची आहे आणि जेवढ्या तुम्हाला गोळ्या नाही घेता येईल ना, साधं डोकं जरी दुखलं ना तरी तुम्ही थोडासा आराम करा ना, बरं वाटेल तुम्हाला. कशाला काय गरज आहे गोळ्या घ्यायची? आणि कसं आहे, तीस नंतर तर थोडाफार रक्तस्राव हा महिन्या महिन्याने किंवा जसं जसं तुम्ही तुमचं वय मोठं होतं तसं तसं तुम्हाला कमीच होतो, बरोबर? पण अचानक तुम्ही ज्या गोळ्या घेताय ना त्याचा परिणाम पूर्ण त्या तुमच्या पाळीच्या सायकलवर होतो. आणि तुमचं वय, ज्यावेळेस तुमचं लग्न, लग्नाच्या आधीचं तुम्हाला तर माहिती आहे किती व्यवस्थित असतं, तुम्ही लहान असता, म्हणजे अगदी पंधरा वर्षापासून ते तुमचं लग्न व्हायचं वय असेल कंदा अंदाजे पंचवीस वयापर्यंत जर तुम्ही, तर ती जी गोष्ट आहे तुम्ही कधी गोळी घेतली नव्हती, तुमची किती व्यवस्थित पाळी होत होती. ठीक आहे, तुम्हाला दुखत होतं, तुम्हाला त्रास होत होता, तुम्हाला जास्त पॅड लागत होते, ती गोष्ट वेगळी, पण ते व्यवस्थित रुटीन होतं. आणि लग्नानंतर तुम्ही तुमच्या सायकलला डिस्टर्ब करताय गोळ्या घेऊन, त्याच्यामुळे तुम्ही अजिबात करू नका असं. आणि बऱ्याच वेळा ज्यावेळेस तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाता, डॉक्टर पण विचारतात ना, तुम्ही गोळ्या घेता का किंवा तुम्ही काय यूज करता का, सगळ्या गोष्टी विचारतात आणि त्या शरीरावर अक्षरशः डेंजर परिणाम करतात. त्याच्यामुळे तुम्ही अजिबात हलगर्जीपणा करू नका आणि गोळ्याच्या तर अजिबात नादी लागू नका. समजलं ना? चला तर मग भेटूया लवकरच, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.